हो वा, सिद्धी मसाऊचं एवढं कौतुक वाटलं सिद्धी जोहरला, कारण सिद्धी मसाऊद सिद्धी जोहरचा सख्खा जावई होता. जावई जावई बापून एवढे कर्तव्य, एवढं कर्म केलं म्हटल्यावर, एवढे कर्तव्य केली केली म्हणल्यावर, मसाऊद, आज हम तुम पर बेहद खुश है. जो इनाम चाहते हो मांग लो, लेकिन रुको, पहले इससे तो पूछने दो. क्यों शिवाजी राजे, कहा जाना चाहते थे आप? हुजूर, जमलं तर राजगडावर निघून जावं असा इरादा होता माझा. <laughs> भाग जाना चाहता था ये काफर शिवा भोसला. <laughs> भाग जाना चाहता था. भागोगे? जाना चाहोगे? जहन्नुम जाना चाहोगे? आ? <laughs> आप बड़े बेगम साहबा के दरबार में जाओगे, लेकिन शिवा, बहुत तारीफ करनी पड़ेगी तुम्हारी. कितना दिमाग चलाते हो. काय ताकद आहे तुझ्यात, काय आत्मविश्वास आहे, काय डेअरिंग आहे तुझ्यात. 40,000चा फौज फाट्याचा वेढा असताना देखील तुम यहां से भागने की कोशिश कर रहे हो. तुम्हारी तारीफ करनी पड़ेगी शिवाजी राजे, तारीफ करनी पड़ेगी. शिवाजी राजे, क्या आप हमारे साथ बीजापुर आएंगे? हुजूर, हम जरूर आएंगे. हुजूर, तुम्ही आम्हाला बोटाला धरून विजापूरच्या दरबारात घेऊन जावं. तुम्ही म्हणाल ती चाकरी देऊ, तुम्ही सांगाल ते आम्ही काम करू. सिद्धी जोहरला शिवा काशीद फक्त खेळत ठेवत होता. आता शिवा काशीदने किती खेळवत ठेवलं, एवढं जर तुम्हाला खेळवत ठेवायचं म्हणलं तर मग मात्र इथंच आमचे गायक मंडळी उत्तर देतील, महाराज वाजले की 12. <laughs> कानावर तेवढ्यात दुसरी खबर आली, हुजूर, शिवा अशा अशा दिशेला पळत असताना आम्हाला दिसला. क्या बेवकूफ, ये देखो शिवाजी राजे, ये शिवाजी राजे हमारे सामने खड़े हैं. हाँ हाँ होंगे, उनके मावले होंगे. भाग जाने दो, भाग जाने दो. कावले कौवे भाग जाते हैं, लेकिन जो हमें राजहंस चाहिए था वो तो हमारे हाथ में चला आया. भागने दो उन काफरों को, जो चाहिए था वो हमें मिला. तेवढ्यात अफजल खानाचा मुलगा फाजल खान आला.
सगळा आनंद उत्सव त्यानं पाहिला. हुजूरला विचार, हुजूर, इतना जश्न मना की वजह? आओ फाजल खान, आओ, देखिए देखिए, शिवाजी राजे आए. फाजल खान शिवाजी राजांच्या पुढे गेला, डोळ्यात डोळे घालून पाहिलं आणि त्याला विचारलं, क्या तुम शिवाजी राजे हो? हा, मग याच्यात काही शंका? शिवाजी राजे. अच्छा, तो फिर हमें बताओ हम कौन है, बताओ हम कौन है? कोणी असेल, मला काय त्याचं? ए, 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 शिवाजी राजा इतना गाफिल नहीं हो सकता. तुम्हारी और हमारी मुलाकात हुई है, बताओ कहाँ हुई है? हम जानते हैं शिवाजी राजे को, बताओ. फाजल खानाला कळालं हा शिवा नाहीये. बेवकूफ, अगर तुम शिवाजी राजे होते तो मुझे अच्छी तरह से पहचानते. हम खान के बेटे हैं, फाजल खान. माफी बख्श किया था तूने हमें, लय उदार अंतकरण दाखवलं होतस तू, लेकिन तुम शिवाजी राजे नहीं हो क्योंकि तुम मुझे पहचानते नहीं हो. बताओ, बताओ कौन हो? जौहरला कळालं हे शिवाजी राजे नाही, दुसरंच कोणतरी आहे. घाम फुटला जौहरला. हे परवरदिगार, दगा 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 मेरे साथ और फिर एक बार दगा, ढूंढो उसका पर शिवाजी को. मसाऊच्या हातातली मनगटातली तलवार सिद्दी जौहरला घेतली आणि कंठ लावली. हे बाबा, बताओ तुम कौन हो? <laughs> म्या शिवाजीच हाय, पण शिवाजी राज पोचलं नाही. क्या तुम्ही कोण हो? शिवा नावे, मेवापूरचा नावे. आम्ही दाढी मिशी कापायचं बी जाणतो आणि समय प्रसंगाला शत्रूच मानकुट धडा वेगळं करायचं बी जाणतो. शिवा नावे. क्या क्या तुम्हें पता है तुम्हारा क्या होगा? फाजल खानाची तलवार, सिद्धी मसौदची तलवार आणि सिद्धी जोहरची तलवार एकाच वक्ताला शिवा काशीदच्या देहामध्ये सट सट.
जेवढा उरला होता श्वास कंठामध्ये, तेवढ्या कंठातल्या श्वासातून फक्त राजाने या राजाला मुजरा केला आणि राजाला शिवा काशीद बोलू लागला. छाताडात घुसलेली तलवार शिवानं मुठी धरली. राजा, राजा, या शिवा काशीदचा तुम्हाला अखेरचा मुजरा. राजा पुण्यांदा भेटले नाही, पण राजा हा तुमचा शिवा काशीद रडत रडत नाही मरला, या शत्रू संघ लढत लढत मारला. राजा, राजा, आपल्या आयुष्याचं सोनं केलं तर राजा तुम्ही माझ्या आयुष्याचं सोनं केलं. राजा आयुष्यभर शिवा काशीद बनून जगलो, पण मरण मला शिवाजी राजे भोसले म्हणून आलं. या रूप घेतलेल्या शिवा काशीचा अखेरचा मुजरा राजा. हर हर. 12 जुलै 1660 रात्री शिवा काशीद गेला. ढूंढो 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 उस काफर शिवा को ढूंढो, जाओ. सिद्धी मासवता पुन्हा सैन्य घेतला. प्रहार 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 प्रहार, घोडदौड चालू होते. शत्रू सापडायला तयार नव्हता. कोण कोणीकडे शोधताय? चाहे कुछ भी हो जाने के लिए काफर शिवा हमारे हाथ लगना चाहिए. कैसी राजनीति चलाता है वो खुद को बचाने के लिए, कैसी राजनीति चलाता है उसके रैत को जीने के लिए, कैसी राजनीति चला है वो खुद बादशाह बनने के लिए, कैसी राजनीति चला है उसके धर्म को बचाने के लिए. लेकिन वो काफर शिवा बहुत दूर नहीं गया होगा. आखिर जाएगा कहा? इकडं सूर्य उगवून तिकडे आला. प्रहार प्रहार, घोडदौड चालू होती आणि बघता बघता पावन, बघता बघता घोडखिंड जवळ आली. घोडखिंड जवळ आले आणि बाजीप्रभू देशपांडे राजाला म्हणतात, राजा, रात्रभर पळून पळून आपली फौज फाटा खूप दमलाय. राजा, यातलं निमत तुम्ही सैन्य घ्यावं 150. राजा 150 माझ्या संग ठेवावा. राजा, या घोडखिंडीत त्या शत्रूला आम्ही तोड देतो.
नाही बाजी नाही, बाजी फौज फाटा खूप मोठा आहे, त्यांच्या बरोबर आपण युद्ध करणं गरजेचे. अरे तुम्हाला सोडून आणि तुम्हाला मारून मला का राजा व्हायचे आहे? नाही बाजी नाही. राजे बाजी राजांना बोलतात, राजा जिथं हजार असेल ना हा बाजी, तिथं शत्रूला बी व्हावं लागेल आमच्या संग राजे. राजा शिवाला कालच तुम्हाला सांगितलं ना वा, अव या कडाचे एखाद्या किल्ल्यात जरी एक इटकर एखादा दगड पडल्यासारखा आम्ही पडल्याचं होईल, पण राजा तुम्ही पडला तर सारा सौराज्य सांडल. राजा राजा आमच्यासारखे लाख नव कोटी मरू द्या, पण राजा लाखातला ना कोटीतला तुमच्यासारखा हिरा जगायला पाहिजे. राजा येतो. राजानं जवळ असलेलं सैन्य घेतला. बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे मात्र दबा धरून घोडखिंडीमध्ये बसले आणि राजाने पुढे वाट घातली. राजा निघाले विशाळ गडावर, पण विशाळ गडावर तरी कुठं मुसलमानाचाच शत्रू हजर होता. अरे तिथं बी हिंदूचे सरदार मुसलमानाची चाकरी करणार होते, त्यातला होता सूर्यराव सुर्वे आणि दुसरा त्याला साथ देणार होता जशवंतराव दळवे, सिद्धी मसूद. अरे मराठीत राजांची वाट अडवायला हजर होते तिथं. आणि घोडखिंडीमध्ये सिद्धी मसौद आला. असे खासे सरदार आले आणि सिद्धी मसौद बोलतो कसा, हे परवरदिगार, ये मराठे यहां भी हाजिर है, ये मरते क्यों नहीं? और ये अकेला कौन है हाथ में भाला लेकर चट्टान की तरह हमारे सामने खड़ा है? एक आभार दबा हो जा हमारे नजरों के सामने, दबा हो जा हमारे रास्ते के सामने से. हमें जाना है उस काफिर सेवा को कैद करने के लिए, नहीं तो कुत्ते की मौत मरोगे. जाओ. मिशीला फेरे मारत बाजी बोलून गेले, अरे कोल्ह्या, आधी बाजी संघ लढायचा, मग मोरला मोरा मागायचा. आक्रमण! तलवारीला तलवारी भिडल्या. कोण कोणाच्या मानगुटीवर, कोण कोणाच्या छातावर, कोण कोणाच्या पाठीवर, कोण कोणाच्या मांडीवर, कोण कोणाच्या पोटावर, कोण कोणाच्या तलवारीवर, कोण कुठं कोण कुठं वार करत होता. अरे रणधुमाळी माजली होती त्या त्या खोल खंडीमध्ये. पण बाजीप्रभू देशपांडे एकटाच मर्दा. अरे 2-3 प्रहर झाले सूर्य उगल्यापासून, सूर्य मावळ तिकडे आला तरी देखील एकटा मर्द शत्रूला मोहरा जाऊ देत नव्हता. तुम्ही म्हणाल एकटा मर्द एवढ्या सैन्याला कसा जाऊ देत नव्हता? अरे डोळ्याचा पापणा त्या भाल्यावरती थांबत नव्हता, एवढा सपा सप लावत होता तो बाजी त्या भाल्याला. चुकून जरी त्या भाल्याचा फटका बसला ना, जहन्नुम मिलेगा इन काफरों को नहीं बल्कि इन सुल्तानों को जहन्नुम मिलेगा. पहिली फळी, दुसरी फळी, तिसरी फळी, बाजीप्रभू देशपांडेंच्या देहावर वार करण्यासाठी जागा राहिली नव्हती. घायाळ झाले वन बाजी घायाळ झाले. बाजीची फौज लढते सुलतानाबरोबर. कोण कसा तर कोण कसा. बाजी घायाळ झाले. बाजीने राजाला सांगितलं होतं, राजा फक्त इशारा गडावर गेल्यावर तोफेला बत्ती द्या. राजा तोफेच्या 3 बत्तीचा आवाज ऐकला की आम्ही इथून येतो आपल्या भेटीसाठी, राजे जावे. आणि इकडे रणधुमाळी माजली होती राजांची, या सूर्यराव सूर्य बरोबर, यशवंतराव दळवी बरोबर. अरे इथंही वेळा टाकला. अरे शत्रूच्या तावडीतून सुटायचं, अरे फुफाट्यातून पडायचं, आगीतून निघायचं आणि फुफाट्यातून दूर पडायचं, अशी गत माझ्या शिवराजाची झाली. पण राजाने त्यांना सुद्धा मारला, संपवला. इशाळा गडावर गेले, पण इशाळा गडावर गेले इथं तोफेचा आवाज आला नव्हता अजून. घायाळ झालेला बाजीने विचारलं, तोफेचा आवाज झाला की नाही? बाजी बाजी अजून नाही झाला. राजा राजा तुम्ही गडावर लवकर पोहोचा. राजा राजा जोपर्यंत तुम्ही पोहोचत नाही तोपर्यंत राजा हा बाजी संपत नाही. अरे हा बाजी मरतो कसा? माझा विटा हातात द्या, माझा भाला हातात द्या.
रक्तबंबाळ झाले, बाजी पुन्हा नव्याने उभा राहिले आणि कुणीतरी सैतानाने हा चट्टान की तरह लढता है, इसलिए बंदुकीचा नेम धरला आणि बटन दाबलं आणि बंदुकीची गोळी सो सुटली. तशी बाजीप्रभू देशपांडेंच्या काळजात तोफेला बत्ती झाली. राजा या बाजीचा अखेरचा मुजरा स्वीकारा. 12 जुलै 1660 या दिवशी शिवा काशीत गेला रात्रीच्या वक्ताला आणि 13 जुलै 1660 बाजीप्रभू देशपांडे मरण पावले. जातीचा बामण पण राजासाठी आणि स्वराज्यासाठी धारा तीर्थ पडला. इथं जातीला राजांपाशी थारा नव्हता. अरे शत्रू जरी आला तरी राजे शत्रूला देखील शरण आल्यानंतर मरण न देणारे माझे राजे होते. राजे विशाळ गडावर गेले, तोफेला बत्ती दिली आणि काही प्रहारात बाजी येणार होते. राजे गडावरून बोलत होते, बाजी बाजी आपण यावे, आम्ही आपली वाट पाहत आहोत, आऊसाहेब आपल्या वाट पाहत आहेत. बाजी, शिवा, अरे तुम्हाला तुम्हाला आवाज देतो रे, या. पण राजांना सांगून जातानाच गेले होते. राजा, आम्ही शूरवीर आहोत, वीर आहोत. राजा तुमच्यासाठी, स्वराज्यासाठी, देव देश धर्मासाठी अहो मरणाला आम्ही पावला पावलावर मस्तकी घेऊन मिरवणारे तुमचे मावळे आहोत. राजे, आम्ही आम्ही वीर झुंजार करू समजाडे मार. बाजींचं प्रेत राजांच्या समोर आलं. राजे ढसा ढसा रडू लागले. बाजी, बाजी, ए शिवा, अरे मसाईच्या पठारावर तू भेटणार होतास ना मला. अरे का भेटला नाहीस रे? अरे घरला गेल्यावर रावसाहेबांना काय निरोप देऊ, काय सांगू, काय उत्तर देऊ? अरे माझ्या वहिनीच्या हातून तो ठेसा खाऊ घालणार होतास ना रे मला. माझ्या वहिनीला, माझ्या बहिणीला काय उत्तर देऊ? शिवा उठना, ए शिवा, शिवा उठना, उठना. अरे स्वराज्याचा राजा, स्वराज्याच्या राजानं एका शेतकऱ्याच्या पोरासाठी रडावं. काही शौर्य, काही इमानदारी, काही पराक्रम, काही निष्ठा होती त्यांची, काही निष्ठा होती त्यांची. राजांबरोबर मरणारे अनेक होते, पण राजांना विरोध करणाऱ्या सुद्धा हिंदूच्या अवलादी खूप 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 होत्या.